ही कोलंबीचा रस्सा बघा, बघताच तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल, एवढा चमचमीत तयार झालेला आहे. एकदम मालवणी पद्धतीने कसा बनवायचा ते मी तुम्हाला सांगणार. बनवायला सोपी पद्धत आहे आणि चवीला एवढं भारी लागतं ना की याबरोबर तुम्ही नक्कीच दोन तीन पोळ्या जास्त खाल, एवढं चविष्ट हे बनतं. आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला बनवायची रेसिपी सांगणार आहे, तर नक्की पहा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर त्यासाठी इथे बघा मी कोलंबी घेतली होती, कोलंबी साफ करून ठेवली आहेत मी आणि याला मीठ आणि हळद लावून थोडा वेळ साईडला ठेवून दिलेली आहे. तोपर्यंत आपण काय करूया, यासाठी लागणारं वाटण बनवून घेऊया. कोलंबी ना तुम्हाला जर सकाळी टिफिनसाठी बनवायची असेल तर रात्री साफ करून मीठ आणि हळद लावून फ्रीजमध्ये ठेवलात ना की सकाळी काम सोपं पडतं. आणि त्यानंतर आपण गॅसवरती कढई ठेवून तवा ठेवलेला आहे, त्यामध्ये मी घातलेला आहे दोन चमचे तेल. आता तवा किंवा कढईवर मध्ये हे तुम्ही वाटण बनवू शकता. त्यामध्ये दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, अर्धा इंच एवढं आलं आणि सोबतच ना आठ दहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता हे तिन्ही साहित्य जे आहे आपल्याला तव्यावरती चांगलं घालून भाजून घ्यायचं आहे. गॅस इथे मध्यमवरती ठेवायचं आणि मध्यम गॅसवरती आपण हे थोडं लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. आता या पद्धतीने तुम्ही जास्त प्रमाणात ही वाटण बनवून ठेवू शकता, कारण मालवणी जेवण म्हटलं ना की कोकणी मालवणी कांदा खोबऱ्याचं वाटण हे आलंच आणि त्याशिवाय जेवणाला टेस्टही लागत नाही. त्यामुळे मी इथे मस्त असं हे वाटण बनवते आणि ते जास्त प्रमाणात कसं बनवायचं तेही रेसिपी माझ्या चॅनलवरती आहे. हे वाटण तुम्ही बनवून ना एक महिनाभरही स्टोअर करून ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही. आता कांदा थोडासा हलकासा लालसर झाल्यानंतर यामध्ये घालते मी कोथिंबीरच्या कांड्या. यामुळे ना खरंच खूप छान टेस्ट येते, तर नक्की एकदा या पद्धतीने बनवून बघा. आता कोथिंबीरच्या कांड्या काय आपण कोथिंबीर साफ करतो तेव्हा मग फेकून देतो, ते फेकून न देता असं जर तुम्ही वाटणामध्ये घातलात ना भाजीला किंवा काही जे जेवण बनवणार त्याला चव खूप छान येते. तर बघू शकता कांदा थोडा अजून जरा लाल झालेला आहे. इतपत आपल्याला हा कांदा लाल झाल्यानंतर यामध्ये घालायचं आहे सुकं खोबरं. तर पाव कप एवढं मी सुकं खोबरं घेतलेलं आहे किंवा ओलं खोबरंही तुम्ही घेऊ शकता, पण सुक्या खोबऱ्याच्या वाटणाला चव खूप छान लागते. आता हे खोबरंही आपण घा कांद्यामध्ये घातल्यानंतर आपल्याला सतत मिक्स करायचं आहे, कारण लक्षात ठेवा सुकं खोबरं आहे ना पटकन करपतं, त्यामुळे सतत मिक्स करत हे आपल्याला थोडंसं खोबरं लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर हे का खोबरंही आपलं चांगलं बघा भाजलं गेलेलं आहे. आता गॅस बंद करून याला थंड करून मिक्सरमध्ये थोडंसंच पाणी घालून याला बारीक वाटून घेऊया. तर खोबऱ्याचं वाटण होत झालेलं आहे आपलं. तोपर्यंत मी काय करते, कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे थोडंसं.
दोन चमचे मी तेल घेतलेलं आहे. तेल गरम जसं होईल ना चांगलं की यामध्ये आपण घालणार आहोत लसूण पाकळ्या. तर चार लसणाच्या पाकळ्यांना थोड्याशा ठेचून घेतलेल्या आहेत. अशी लसणाची ठेचलेली फोडणी घातलात ना की खरंच छान चव येते. तर लसूण ठेचूनच घाला, मस्त टेस्ट लागते. आणि मीडियमवरती गॅस ठेवून त्यामध्ये आपण घालणार आहोत दोन तेजपत्ता, तमालपत्र. कुठल्याही नॉनव्हेज खाण्यामध्ये बघा तेजपत्ता घातलात ना चव लाग छान लागते. थोडीशी कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत आणि एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घातलेला आहे. आता कांदा आपल्याला थोडासा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तुम्ही कशा पद्धतीने बनवता kolambi masala तेही मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघू शकता कांदा थोडासा ट्रान्सपरंट झालेला आहे आणि थोडासा लाल करूया. तर इतपत लाल झालेला आहे बघा कांदा, जास्त एकदम काळसर करायचं नाही. आता यामध्ये घालूया टोमॅटो. तर एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. आता तुम्हाला टोमॅटो जर चिरून नसेल घालायचं तर जर आपण वाटण केलेलं त्यामध्येही कापून घातलात आणि त्या वाटणाबरोबर वाटून घेतलात तरी चालेल, किंवा मग असा कां थोडंसं तेलावरती परतून कांद्याबरोबर घेतला तरी चालेल. आता टोमॅटो थोडासा परतल्यानंतर यामध्ये घालूया हे वाटण जे आपण बनवून ठेवलं होतं ते. थोडंसं पाणी घातलं आहे, जास्त पाणी नाही घातलं मी, थोडंसं पाणी घालून हे बारीक एकदम वाटून घेतलेलं आहे. आता हे ना वाटण जे आहे ना ते बिना पाण्याचं जा महिनाभर टिकवण्यासाठी करून ठेवू शकता. त्याची रेसिपी माझ्या चॅनलवरती आहे, जी लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये घालते मी थोड काही मसाले, तर बेसिक मसालेच लागतात. पाव चमचा एवढे हळद घातलेली आहे, एक चमचा इथे लाल मालवणी मसाला घातलेला जो रेग्युलर आपल्या घरामध्ये असतो तो, आणि कलरसाठी अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालते. यामुळे ना ग्रेव्हीला कलर खूप छान येतो. आणि तिखट जेवढं हवं आहे तुम्हाला त्यानुसार हिरवी लाल मिरची पावडर वापरू शकता. एक अर्धा चमचा गरम मसाला पावडर घातलेला आहे. आता गरम मसाला पावडर नसेल तुम्हाला घालायचा तर चिकन मसाला घालू शकता, त्यानेही जबरदस्त टेस्ट येते. तर मी इथे गरम मसाला वापरलेला आहे. आता हे सर्व मसालेही आपण चांगले ग्रेव्ही बरोबर मस्त असे परतून घेतलेले आहेत. गॅस एकदम मंदवरती ठेवायचे आता, नाहीतर मसाले वगैरे करपू शकतात. गॅस मंदवरती ठेवून थोडा वेळ असं तेलामध्ये हे सगळं वाटण जे आहे व्यवस्थित शिजवून घ्यायचे. त्यानंतर आता यामध्ये घालूया कोलंबी. तर कोलंबी घालून आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे, बघू शकता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
दोन मिनटं आपण चांगलं परतल्यानंतर यामध्ये घालूया पाणी. आता तुम्हाला ग्रेव्ही किती घट्ट किती पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. तर मला एकदम थोडीशी अशी दाटसरच ग्रेव्ही हवी आहे, त्यामुळे मी जास्त पाणी घातलं नाही. एक छोटा ग्लासभर पाणी घातलेलं आहे. आता सर्व साहित्य आपण घातलेलं आहे. त्यानंतर आता यामध्ये अजून दोन साहित्य ॲड करायचे, ते म्हणजे मीठ चवीनुसार. कोलंबीलाही थोडं मीठ लावून ठेवलं होतं त्यामुळे मीठ कमीच घाला. आणि इथे मी कोकम घेतलेले आहेत. थोडंसं कुठल्याही नॉनव्हेजमध्ये ना मच्छी म्हणा किंवा कोलंबी वगैरे, त्यामध्ये जर तुम्ही कोकम घातलात ना तर चव खूप छान लागते. मिक्स करून आता ह्याला सात आठ मिनटं आपण शिजू देऊया मीडियम गॅसवरती. तर बघू शकता सात आठ मिनटं झालेली आहेत. कोलंबी शिजायला जास्त वेळ लागत नाही, पटकन शिजते. तर रस्सेदार अशी आपली ही कोलंबी झाली आहे तयार, किती सुंदर दिसते आणि खरंच एवढा सुगंध सुटल्याने चवीला तर एकदम भारी झालेली आहे ही कोलंबीचा रस्सा. वरून थोडीशी घालूया कोथिंबीर आणि चमचमीत असा मस्त तरीदार असं हे आपलं कोलंबीचा मसाला तयार झालेला आहे. पोळीबरोबर, भाकरीबरोबर, राईसबरोबर, तुम्हाला ज्याच्याबरोबर खायचं आहे त्याच्याबरोबर खाऊ शकता, पण गॅरंटीने दोन तीन पोळ्या नक्कीच जास्त खाल, एवढी टेस्टी ही ग्रेव्ही बनते. तर बघू शकता आता ह्याचा कलर किती सुंदर आलेला आहे. आणि नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे कसं होईल माझी जे नवीन रेसिपी येते त्याची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा गरमागरम असा kolambi masala.